नमस्कार, मी Sanjay Ramkrishna Ladda, founder director management, Vidyaaradhana academy. जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना अकरावी बारावी science करायचं आहे किंवा NEET, J double E, C E T अशा स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील एक अग्रगण्य नाव म्हणजे vidyaaradhana academy. काय वेगळेपण आहे vidyaaradhana academy चं? आम्ही विद्यार्थ्यांसाठी घेत असलेली मेहनत, त्यांच्यासाठी करत असलेले प्रामाणिक प्रयत्न आणि आमचा प्रामाणिक रिझल्ट. academy च्या स्थापनेच्या केवळ तिसऱ्याच वर्षी तीनशे पंचवीस प्लस विद्यार्थी एम बी बी एसला प्रवेश घेतले आणि यावर्षी आमचा असा मानस आहे की पाचशे प्लस विद्यार्थी एम बी बी एसला प्रवेश किंवा त्यांचं सिलेक्शन व्हावं असा आमचा प्रयत्न असणार आहे. आता जे डबल ईच्या फर्स्ट फेजमध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पंच्याण्णव पर्सेंटेजपेक्षा जास्त गुण घेणारे आमचे बहात्तर विद्यार्थी आहेत आणि आमचा असा प्रयत्न असणार आहे की जे डबल ईच्या सेकंड फेजमध्ये कमीत कमी सव्वाशे प्लस विद्यार्थी हे आमचे सिलेक्शन व्हायला पाहिजे किंवा त्यांना पंच्याण्णव पर्सेंटाईलपेक्षा जास्त गुण मिळायला हवे. देशात laturचं नाव, vidyaaradhana academyचं नाव कसं गाजेल, vidyaaradhana academyचा विद्यार्थी देशात टॉप ऑल इंडिया रँक कसा येईल, यासाठी आम्ही सातत्यपूर्ण प्रयत्न करीत आहोत.